नमस्कार. आज आपण खूप छान टेस्टी अशी तवा पुलावची रेसिपी करत आहे. तवा पुलाव सगळ्यांनाच फार आवडतो. बाहेरचा तवा पुलाव खायला तर खूपच छान लागतो, गाडीवरचा किंवा हॉटेलवरचा, पण घरी असा बनत नाही, त्यामुळे आपण करण्याचा कंटाळा करतो. पण आज जी रेसिपी मी तुम्हाला दाखवते त्यामुळे तुमचा तवा पुलाव खूप टेस्टी होईल आणि रेस्टॉरंटसारखाच तो खूप चवीलाही छान लागेल. त्यासाठी मी एक पॅन घेतलं आहे. पॅन गरम झालं की त्यात थोडंसं मी एक पळी एवढं तेल टाकून घेत आहे. तेल थोडंसं गरम होईल तोपर्यंत मी भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यासाठी मी कांदा, टोमॅटो, बटाटा थोडा बॉईल करून घेतला आणि सिमला मिरची कट करून घेतलेली आहे. तेल गरम झालं की थोडासा कांदा आपण त्यात टाकायचा आणि छान तांबूस रंगावर लाल होईपर्यंत छान परतून घ्यायचा. कांदा 2 मिनटं लागतील परतून घ्यायला, पण गॅसची फ्लेम जास्त मोठी करू नका, नाहीतर कांदा जळेल आणि आपल्याला थोडासा तांबूस गुलाबी सरच कांदा या रेसिपीसाठी पाहिजे. आणि त्यानंतर थोडीशी सिमला मिरची कट करून घेतली होती ती त्यात टाकून घेतली, त्याच्यावर टोमॅटो टाकून घेतले आणि मी फ्रोझन मटार घेतलेलं आहे. आजकाल हे सहज कुठेही अवेलेबल होतात, ते त्यावर टाकून घेतले आणि मी बॉईल केलेले बटाटे त्यात टाकून घेतले. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनिटं याला छान दणदणीत अशी आपण वाफ काढून घेऊ. त्यात लसण अद्रकची पेस्टही टाकली आहे. तुम्ही घरचंही लसण अद्रक वापरू शकता, पण पेस्ट याच्यात खूप छान मिक्स होते आणि चवीलाही खूप छान लागते, म्हणून मी पेस्ट टाकून घेतली. त्यानंतर हे पूर्ण मसाले म्हणजे भाज्या सगळ्या मिक्स झाल्या की साईडला करून घेतले आणि मध्यभागी थोडासा खड्डा तयार करून घेतला आणि त्यात आपण मस्त बटर टाकून घेऊ. बटर या रेसिपीसाठी खूप आवश्यक आहे, त्यामुळे रेसिपीला खूप छान चव येते. बटर थोडंसं मेल्ट झालं की त्यात मी थोडासा म्हणजे 2 ते 3 चमचे पावभाजी मसाला ॲड करणार आहे. पावभाजी मसाला या पुलावसाठी तुम्ही आवर्जून वापरा, पुलावला खूप छान अशी टेस्ट येते. पावभाजी मसाला टाकून घेतला की त्यात आपण इतरही मसाले ॲड करून घेऊ, म्हणजे लाल तिखट आपण ॲड करून घ्यायचं, चवीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. मी इथं 2 छोटे चमचे लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला आणि 1 चमचा धने जिरे पूड यात ॲड करून घेतलेली आहे. आता आपण हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करायचे आहेत, पण त्याआधी मी पनीर कट करून घेतलं होतं तेही त्यात टाकून घेते, म्हणजे पनीरलाही सगळा मसाला छान लागेल आणि आपल्या भाज्यांना खूप छान अशी चव येईल. आता ह्या छान वाफ काढून घ्यायची, म्हणजे जास्त मेल्ट होऊ द्यायच्या नाही, पण थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या. तशा ह्या भाज्या फ्राय झाल्या की मी एकीकडे 2 वाटे एवढे तांदूळ घेतले होते आणि ते छान बॉईल करून घेतले. बॉईल करताना त्यात मी हळद टाकली आहे, तुम्ही रंगही टाकू शकता आणि चवीनुसार मीठ ॲड करून घेतलं. मी भातात मीठ ॲड केलं नव्हतं, त्यामुळे मी फक्त भाज्यांवर किंवा मसाल्यांवर मीठ ॲड केले, तेवढंच मीठ मी या भाताला वापरलेलं आहे. त्यानंतर आपण बॉईल करून घेतलेला राईस यावर टाकून घ्यायचा. तुम्ही बघा आपला राईस किती छान बॉईल झाला आहे.
असा मोकळा मोकळा भातच आपल्याला या रेसिपीसाठी पाहिजे, म्हणजे आपला तवा पुलाव खूप छान असा टेस्टी होतो. मी हळदीचा वापर केला आहे रंग येण्यासाठी. तुम्ही भाताला रंग येण्यासाठी येलो कलर, फूड कलरही वापरू शकता, पण मला अगदीच छान करायचा होता म्हणून मी फक्त हळद वापरलेली आहे आणि पाणी काढून टाकलं आणि आपला भात तयार करून घेतला. आता आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आपला तवा पुलाव छान रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी रेस्टॉरंटसारखा तवा पुलाव दिसतोय ना, हा चवीला अगदी तसाच झाला होता. आमच्या घरी तर हा सगळ्यांना फार आवडला. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि आणखी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक, शेअर आणि कमेंट करून कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. Thank you.